नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आत्ताच आज सकाळी अ, फॅमिली कोर्टाकडून म्हणजे बँड्राच्या फॅमिली कोर्टाकडून धनंजय मुंडे यांना घरगुती हिंसाचाराच्या आरोपाखाली दोषी ठरवण्यात आलेलं आहे. नक्की जर पाहायला गेलं, याआधी देखील त्यांचंच नाव आकाचे आका म्हणून अ, सुरेश धस असतील, अ, त्याचबरोबर अ, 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 समा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या माध्यमातून जे ते लावून धरण्यात आलं होतं की या संपूर्ण प्रकरणी धनंजय मुंडे यांचा देखील हात आहे. त्याचबरोबर काल मोठा भ्रष्टाचार समोर आलेला आहे. आज धनंजय मुंडे हे घरगुती हिंसाचाराच्या आरोपाखाली आढळून आलेले आहेत. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी अ, अंजली दमानिया आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगाल, अ, नेमकं आता अ, हे संपूर्ण दोषी आढळून आलेले आहेत धनंजय मुंडे, परंतु त्या ठिकाणी अ, त्यांच्या वकिलांच्या माध्यमातून वारंवार हे सांगण्यात आ- येत आहे की अ, त्यांचं डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे घरगुती हिंसाचाराच्या प्रकरणी कोणतंच जे आहे ते अजून अ, सत्य आढळून आलेलं नाही.
नाही, हे अ, चुकीची माहिती त्यांनी दिलेली आहे. कारण आत्ताच्या घटकेला मला थोडंसं आधी क्लॅरिफिकेशन असं द्यायचं आहे की मला करुणा मुंडे यांनी अनेक वेळा आधी देखील सांगितलं होतं, पण मी त्यांच्या अ, म्हणजे मला कोणाच्या वैयक्तिक गोष्टींमध्ये पडायला आवडत नाही म्हणून मी काही बोलले नव्हते. पण आत्ताच्या घटकेला ही जी ऑर्डर आली आहे फॅमिली कोर्टकडनं ती महत्वाची काय आहे, कारण मी एक स्त्री म्हणून त्याचं समर्थन करते आणि मला असं वाटतंय की अ, करुणा मुंडे हे इतके वर्ष लढतायत आणि त्यांना न्याय शेवटी मिळताना दिसतोय, म्हणून एक स्त्री म्हणून मी त्याचं स्वागत करते आणि त्यांचं अभिनंदन करते. आता ही जी ऑर्डर आहे ती पूर्णपणे मी वाचली आणि वाचल्यानंतर असं दिसतंय की अ, सगळ्या गोष्टींमध्ये धनंजय मुंडे यांना दोषी समजलं आहे कोर्टाने. पण त्याच्यानंतर असं कळतंय की धनंजय मुंडे यांच्याकडनं त्यांच्या वकिलांनी एक क्लॅरिफिकेशन दिलंय आणि त्याच्यात ते असं म्हणालेत की अ, त्यांच्यावर कुठेही डोमेस्टिक व्हायलन्स अजून सिद्ध झालेलं नाहीये. अ, हे ॲब्सल्युटली खोटं आहे. कारण मी आता ऑर्डरमधनं तुम्हाला वाचून दाखवते. त्याच्या पॉइंट नंबर वन मध्ये दिलंय, does the applicant prove prima facie that applicant number one has been subjected to domestic violence at the hand of the respondent? तर at the hand of respondent म्हणजे Dhananjay Munde. Findings partially yes, partly yes. Two, the applicant number one entitled for protection order as pay, prayed? Partly yes. तिसरं, are the applicants entitled for relief of maintenance as prayed? Partly yes. आणि कारण पार्टली येस त्या मेंटेनन्सला का म्हटलं, कारण त्यांनी पाच लाख रुपये पोटगी मागितली होती आणि त्यांना ती दीड लाख रुपयाचं ते मेंटेनन्स आता कोर्टाने दीड नाही एक लाख पंचवीस हजार आणि पंच्याहत्तर हजार मुलीला असं एकूण दोन लाख रुपये अ, द्यावे असं कोर्टाने ऑर्डर दिली आहे. आता त्याची जे पूर्ण रिझनिंग दिल्यानंतर जी फायनल ऑर्डर आहे ती मी वाचून दाखवते. त्याच्यात असं लिहिलंय की the application is partly allowed, partially allowed.
Point number two, respondent म्हणजे Dhananjay Munde shall not cause any kind of domestic violence to the applicant till final decision. याचा अर्थ याच्या पुढे धनंजय मुंडे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा हमला, जोर जबरदस्ती कुठल्याही प्रकारे करू शकत नाही till the decision of the matter. Point number तीन, respondent shall pay one lakh twenty five thousand to per month to applicant number one and seventy five thousand to applicant number two as interim maintenance. म्हणजे पूर्ण केसचा निकाल लागेपर्यंत आत्ताच्या घटकेला सव्वा लाख आणि पंच्याहत्तर हजार असे दोन लाख रुपये त्यांनी द्यावे. आणि respondent shall pay twenty five thousand याची जी कॉस्ट आहे या ऍप्लिकेशनची ती देखील त्यांनी द्यावी असं कोर्टाने म्हटलंय. आणि याच्या ऑर्डरची कॉपी ही दोन्ही लोकांना देण्यात यावी असं जे म्हटलेलं आहे, याच्यावरनं सरळ सरळ आपल्याला दिसतंय की हे सगळं जे आहे ते अतिशय गंभीर आहे. आणि माझी आता तरी हात जोडून विनंती आहे, देशमुखांना, संतोष देशमुखांना आपले प्राण गमवावे लागले. आम्ही ते सगळं दहशत तिथली बाहेर काढली, आम्ही त्यांनी आर्थिक पुरावे दिले त्यांच्या घोटाळ्यांचे. हे सगळं करून होत नाही तर आज मला असं वाटतं आता त्यांच्या पापाचा घडा भरलाय. म्हणूनच आता करुणा मुंडे यांनी त्यांची ऑर्डर पण चार तारखेला आली आहे. आणि बघा ना योगायोग कसा आहे, कारण कुठेतरी परमेश्वराला पण ते दिसतंय की यांचा पापाचा घडा आता खरंच भरलाय आणि अशा व्यक्तीला खरंच घरी बसायला हवं. तर म्हणून मी विनंती करते आता तरी मुख्यमंत्र्यांना की तुम्ही लाडकी बहीण योजना काढली होतीत ना, तर त्या सगळ्या बहिणी चिडतील आता जर तुम्ही असा डोमेस्टिक व्हायलन्स करणारा एक माणूस तुमच्या मंत्रिमंडळात ठेवला तर. तर कुठेतरी याच्यावर तातडीने निर्णय झाला पाहिजे. आणि दुसरं, मी ईसीआयला जे ऑफिस ऑफ प्रॉफिटची कंप्लेंट करणार होते त्याच्याबरोबर आता हे देखील लिहिणार आहे की ऑफिस ऑफ प्रॉफिट सकट या व्यक्तीने त्यांचं पहिलं लग्न झालेलं आहे ही जी डिटेल्स आहेत ते दिलेले नाही आहेत, म्हणून त्यांच्यावर त्याच्या ॲफिडेव्हिटवर खोटी माहिती दिली म्हणून त्यांची आमदारकी देखील रद्द करण्यात यावी असं देखील मी ऍप्लिकेशन पाठवणार.
पण एकीकडे आता तुम्ही जी कोर्टाची ऑर्डर वाचून दाखवली, त्यानंतर त्यांच्याच वकिलाचं असं एक वक्तव्य समोर येतंय, त्यांचं एक प्रेस रिलीज समोर येतंय की ते कोणत्याही प्रकरणात दोषी नाहीयेत असं सांगण्यात येतंय. करुणा मुंडे ज्या आता ज्यांच्या माध्यम ज्यांना न्याय देण्यात आला कोर्टाच्या माध्यमातून, त्यांची आर्थिक परिस्थिती पाहता हे संपूर्ण त्यांना तोड पोटगी जी आहे ती देण्यात आलेली.
मी आत्ताच्या घटकेला अख्खी ऑर्डर वाचून दाखवली आणि तरी देखील जर असं कोणी वकील म्हणत असेल तर अशा वकिलांची ना सनद रद्द केली पाहिजे. तर मला असं वाटतं एक लेटर बार असोसिएशनला पण लिहिलं पाहिजे की कोर्टाची इतकी स्पष्ट ऑर्डर असताना देखील जर ते म्हणत असतील आणि अशा प्रकारे ट्विस्ट करत असतील तर हे चुकीचं आहे.
ज्या पद्धतीने गेल्या अनेक दिवसांपासून आपण हा संपूर्ण मुद्दा जो आहे तो लावून धरलेला आहे आणि या प्रकरणी आता धनंजय मुंडे यांच्या म्हणजे त्यांना आता दोषी देखील देते कोर्टाच्या माध्यमातून घरगुती हिंसाचाराच्या प्रकरणी ठरवलेलं आहे. परंतु ह्या संपूर्ण घटनेकडे आपण कसं पाहता? एक बीडचं प्रकरण झालं, हे प्रकरण झालं, एक
म्हणजे हा माणूस म्हणजे दहशतवादी लोकांना सगळ्यांना एकत्र ठेवायचा, त्यांना खायला प्यायला घालून त्यांनी इतकं मोठं केलं, इतकी दहशत केली, इतकी इलेक्शन्स मधले आपण व्हिडिओज बघितले, रिगिंग केलं, एवढंच नाही तर अफाट पैसा देखील वाटला गेला हे देखील ऐकलं. मग त्यांनी आता भ्रष्टाचार किती केले ते देखील ऐकलं, आता डोमेस्टिक व्हायलन्स केलाय हे देखील कोर्टाने जर म्हटलं असेल आणि अजून देखील जर त्यांना बाहेर काढलं नाही तर कशाची वाट बघतायत मुख्यमंत्री आणि कशाची वाट बघतायत त्यांचे पक्षाचे अध्यक्ष, मला नाही कळते.
आपण जसं म्हणालात कशाची वाट बघतायत, जर अशा प्रकरणात एक एखादा मंत्री जर आढळून आला तर सरकारच्या माध्यमातून त्याच्यावरती किती दिवसात कारवाई करण्यात यावी, कसं कर?
मला आता असं वाटतंय की दोन तासात जर यांनी कारवाई केली नाही तर आता लोक खवळतील आणि ती लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी अशीच मी त्यांना विनंती करते.
नक्कीच आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया होत्या, त्यांच्या माध्यमातून थेट जे ते ह्या संपूर्ण म्हणजे धनंजय मुंडे यांना घरगुती हिंसाचाराप्रकरणी जे काही दोषी कोर्टाने आढळून आणलेलं आहे त्या संपूर्ण प्रकरणात संपूर्ण नोटीस जी आहे ती वाचून दाखवली. त्यामध्ये नेमकं काय खरं काय खोटं या संदर्भात त्यांनी आपल्याशी संवाद साधला. त्याचबरोबर एखादा मंत्री किंवा एखादा लोकप्रतिनिधी अशा प्रकारच्या म्हणजे आरोपांमध्ये आढळून आला तर त्याचा त्वरित जे आहे ते सरकारने दोन तासामध्ये राजीनामा घ्यावा अशी मागणी जी आहे ती अंजली दमानिया यांनी केलेली पाहायला मिळते. नक्कीच आता हे पाहणं गरजेचं ठरणार आहे की मुंडेंचा राजीनामा सरकार कधीपर्यंत घेणार. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.